राज्यातील मारकडवाडी या गावाने EVMला विरोध करत थेट बॅलेट पेपरवर मतदान घेण्याचा निर्णय घेतला होता. आणि महत्त्वाची बाब म्हणजे या मारकडवाडी गावातील लोक ज्या नेत्याचे समर्थक आहेत त्या नेत्याचा म्हणजेच uttam jankar यांचा विजय झाला असला तरी त्यांच्या समर्थकांनी EVM मशीनवर आक्षेप घेत बॅलेट पेपरवर मतदान घेण्याचा निर्णय घेतला होता. पण पोलिसांकडून विरोध झाल्यानंतर हे मॉक पोलिंग मागे घेण्यात आलं. पण आता राज्यातील अजून एका गावाने थेट ग्रामसभेत मतपत्रिकेद्वारे मतदान घेण्याचा ठराव मांडला आहे. हे गाव नेमके कोणते आणि त्यांनी हा ठराव मांडण्यामागे नेमके काय कारण आहे, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. सोलापूरमधील मारकडवाडीमध्ये EVMद्वारे पार पडलेल्या मतदानावर संशय व्यक्त करण्यात आला होता. गावाने केलेल्या मतदानात आणि लागलेल्या निकालात तफावत आढळून येत आहे. त्यामुळे संपूर्ण गावाने आपल्या खात्रीसाठी पुन्हा एकदा मतदान घ्यायचे ठरवले होते. vidhansabha निवडणुकीत झालेल्या मतमोजणीवर शंका घेत मारकडवाडी गावातील काही ग्रामस्थांनी आपल्या गावापुरते फेर मतदान घेण्याचा घाट घातला होता, पण त्यांची ही मागणी मान्य करण्यात आली नव्हती. आता क्रांतिकारकांच्या सातारा जिल्ह्यात देखील आता EVM विरोधात चळवळ सुरू झाली असून कराड दक्षिण मतदारसंघातील कोळेवाडीच्या ग्रामसभेत EVM विरोधात ठराव घेण्यात आला आहे. EVM मशीनवर होणारे मतदान संशयास्पद होत असल्याचे आमचे मत आहे. EVMवर आमचा विश्वास नाही, त्यामुळे यापुढील सर्व निवडणुकीत EVM नव्हे तर मतपत्रिकेवर शिक्का मारून म्हणजेच बॅलेट पेपरवर मतदान घ्यावे अशा मागणीचा ठराव कराड तालुक्यातील kolewadi ग्रामपंचायतीच्या ग्रामसभेने घेतला आहे. ग्रामसभेत घेतलेल्या ठरावानंतर kolewadi ग्रामस्थांच्या वतीने सांगण्यात आले की देशात संसदीय लोकशाही आहे. लोकशाहीत निवडणूक आणि मतदान संवैधानिक प्रक्रिया आहे. यापूर्वी मतपत्रिकेवर मतदान घेतले जात होते, त्यावेळी आताच्या सारखा मतदानात संशय कल्लोळ कधीच झाला नाही. मात्र सध्याचे मतदान निकाल आणि अनेक बाबी संशयाच्या घेऱ्यात अडकल्याचे दिसत आहे. हे लोकशाहीला मारक आहे. साधारण 2000 पासून EVMवर मतदान प्रक्रिया सुरू आहे. मात्र अलीकडेच देशभरात EVMवरील मतदान प्रक्रिया संशयाच्या भोवऱ्यात का सापडली आहे हा प्रश्न आहे. EVMची मतदान प्रक्रिया संशयास्पद का झाली याबाबत आमच्याही मनात संशय आणि शंका आहेतच. विशेषतः सत्ताधारी पक्षाबद्दल सर्वत्र मतदारांमध्ये वातावरण असताना या मतदारांची होणारी सत्ताविरोधी मानसिकता लोकशाहीसाठी खूपच धोकादायक वाटते. यासाठी खुल्या मनाने आणि संशयविरहित मतदान निकोप लोकशाहीसाठी आवश्यक आहे. सर्वांचा मतपत्रिकेवर मतदान या प्रक्रियेवर विश्वास आहे. त्यामुळे भविष्यात जरी वेळखाऊ प्रक्रिया असली तरीही पूर्वीप्रमाणे मतपत्रिकेद्वारे निवडणूक प्रक्रिया राबवावी अशी मागणी या ठरावाद्वारे केली असल्याची माहिती ग्रामस्थांच्या वतीने देण्यात आली. मारकडवाडीनंतर kolewadi ग्रामस्थांनी घेतलेला हा निर्णय तुम्हाला योग्य वाटतो का? आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तसेच माहिती देणारा हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आमच्या स्प्रेडइट यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.